श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
चला तर आज आहे गुरुवार आणि आज आमची सकाळची घरातली सगळी कामं आवरली आहे आणि नंतर आता आम्ही काय करणार आहोत, तुम्हाला आम्ही बोललोच होतो की बघा आपण दररोजची कामं आवरून आम्ही वेगळं काहीतरी करतच असतो. तर आज गुरुवार आहे, तर आज आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहोत. तर अभिषेक याआधी आम्ही तुम्हाला दाखवला आहेच, पण आज आहे ना डिटेलमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मग चला तर बघूया आज स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक पूर्ण डिटेलमध्ये कसा करतो आम्ही, चला बघूया.
तर आता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर आई आता स्वामींची मूर्ती अभिषेक करण्यासाठी घेत आहेत. तर हे जे स्वामींचे वस्त्र आहेत ना, ते आम्ही प्रत्येक गुरुवारी बदलतो. तर चला तर आता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून घेऊया. तर आई आता स्वामींची मूर्ती पुसून घेत आहेत, कारण 8 दिवसानंतर आम्ही मूर्तीवर अभिषेक करतो, त्यामुळे मूर्तीवर थोडीशी धूळ वगैरे बसते. आणि तीर्थ जे अभिषेक केल्यानंतरचं जे पाणी आहे ते आम्ही पितो ना, त्यामुळे थोडंसं आई मूर्ती स्वच्छ करून घेत आहेत. तर या ठिकाणी आता आई अगरबत्ती लावून घेत आहेत. तर स्वामींचा अभिषेक करण्यापूर्वी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि अगरबत्ती पण लावायची आहे आणि नंतरच आपल्याला अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. तर आता अभिषेक करायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आता अभिषेक करायला आम्ही घेणार आहे. तर आई स्वामींवर अभिषेक करणार आहे आणि मी बोलणार आहे. तर मग पहिलं आपल्याला काय बोलायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष बोलायचे आणि त्यानंतर श्री सूक्त, पुरुष सूक्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थ हा मंत्र बोलायचा आहे. तर आता पहिलं मी गणपती अथर्वशीर्ष बोलते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तर माझं गणपती अथर्वशीर्ष बोलून झाले. आता आई श्री सुक्त आणि पुरुष सुक्त वाचणार आहे आणि मी मूर्तीवर अभिषेक करणार आहे.
आपला आता श्री सुक्त पुरुष सुक्त बोलून झालेलं आहे. आता आपल्याला एक माळ श्री श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, तर आम्ही तो करून घेतोय आणि अभिषेक करतोय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. चला तर आपला अभिषेक आता करून झालेला आहे. आता आपण स्वामींना पुसून घेऊया आणि हे पाणी आहे ना ते आपण परत आपण एक तांब्यात ओतून घ्यायचं आणि हे पाणी नंतर आपण सगळ्यांनी घरातल्या सगळ्या लोकांनी प्यायचं आहे. तर आता आम्ही पुसून घेतोय.
तर बघा, इथे आपल्याकडे फोटोसुद्धा आहे. पहिलं तर आम्ही फोटो घेतलेला, मग आता आपण फोटोसुद्धा व्यवस्थित असं पुसून घेऊया पहिला. तर तुझ्या पुसून घेते फोटो. फोटो पुसून झाला की जिथे आपल्याला स्वामींना ठेवायचं आहे, जे त्याच्यासाठी आम्ही छोटंसं असं मंदिर असं हे बघा हे बनवून घेतलेलं आहे. ते पुसून घेतलं ऋतुजाने आणि नंतर आता तिथं वस्त्र वगैरे आथरून मग स्वामींना ठेवूया आपण. आता पुसून झालं आपलं, खाली वस्त्र अंथरूया.
तर आपलं हे वस्त्र खाली टाकून झालेलं आहे. आता आपण स्वामींची मूर्ती इथे ठेवून घेऊया. तर आता स्वामींच्या मूर्तीला अत्तर लावून घेते मी. स्वामींना अत्तर खूप आवडतं. त्यानंतर हा जो चंदनचा स्प्रे आहे, याचा वास खूप छान येतो, आपण स्प्रे करून घेते. आता स्वामींना वस्त्र घालून घेते. तर आता वस्त्र घालून झालेले आहेत स्वामींना आणि हे वस्त्र आईने शिवलेले आहेत घरी. बघा किती छान शिवलेले आहेत आणि किती मस्त दिसत आहेत स्वामींना. आता हे चंदन लावून घेते मी स्वामींना.
आता आपण स्वामींना फुलं वाहूया. पुन्हा एकदा हा स्प्रे करूया थोडासा.
म्हणजे सुगंधी जल असं दुकानात बोललं तर ते भेटतं आणि हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये सुद्धा भेटतं. आमच्याकडे सुद्धा दोन फ्लेवर आहेत, एक चंदन आणि एक रोज ना?
हो.
रोज आणि चंदन आमच्याकडे दोन स्प्रे आहेत. असे अजूनसुद्धा वेगळे जो आपल्याला पाहिजे ना त्या त्या फ्लेवरचा जल म्हणजे ते स्प्रे असे भेटतात ते. तर इथे बघा आपल्या स्वामींची पूजा अशी करून झालेली आहे.
आणि आता यानंतर आम्ही स्वामी चरित्र वाचणार आहोत. आता पूजा झालेली आहे.
तर बघा आपली स्वामींवर अभिषेक आणि नंतर स्वामींची पूजा वगैरे सगळं करून झालं. आता आपण स्वामी चरित्र सारामृत जे आहे पुस्तक ते आम्ही पूर्ण वाचतो गुरुवारी. तर आता सगळं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर वाचतो. तर आता आपण ते वाचून घेतोय आता आम्ही. तर स्वामी चरित्र सारामृत हे वाचण्या अगोदर स्वामी स्तवन वाचायचं असतं. तर हे बघा, हे नित्यसेवेचं पुस्तक असतं, त्यामध्ये हे स्वामी स्तवन आहे. तर ते पहिलं वाचणार आम्ही आणि नंतर स्वामी चरित्र सारामृतचं पूर्ण पुस्तक वाचणार एकाच वेळेस. तर आता आम्ही ते वाचून घेतो. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठाटोपी चमाला दण्डकमण्डलूधर कटयाकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां.
तर आता स्वामी चरित्र आमचं वाचून झालेलं आहे.
तर असा हा आमचा गुरुवारचा दिवस गेला आहे. तर तुमचाही आमचाही चांगला गेला तर तुमचाही चांगलाच जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Bye.